हॅलो फ्रेंड्स, आज मी फुग्याबाईची स्टिचिंग तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, मी तर थोडक्यात तुम्हाला कटिंग कशी करायची ते दाखवते. खालती मी आपल्या नॉर्मल बाहीचा मार्क करून ठेवलेला आहे, केलेला आहे बघा. आणि वरती मला छोटासा फुगा पाहिजे त्यासाठी मी 2 इंच एक्स्ट्रा घेत आहे. आणि इथे बघा, मी आर्महोलपासून वरतीपासून आर्महोलपर्यंतचा मी मध्य काढलेला आहे. आणि जे मी वरती 2 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे त्याचं मी मुंडावळण त्या खुणेपर्यंत मी करत आहे. बघा, वरती थोडं पसरटच ठेवायचं, एकदम निमुळतं नाही घ्यायचं. निमुळतं घेतल्यानं फुगा तेवढा उठून नाही दिसणार, त्यासाठी थोडं 1.5 इंच 2 इंच पसरट करूनच मग खालती ते वळण खाली कंटिन्यू करायचं. बघा, अशा पद्धतीने मी दोन्ही बायांना मी नॉचेस मारून घेतलेले आहे. नॉचेस कशासाठी मारलेले आहेत तर आपल्याला प्लेट्स देण्यासाठी आपल्याला समजणार की कुठून कुठेपर्यंत प्लेट द्यायचे आहेत. आता हे नॉचेस मी मधात एक मारलेला आहे आणि मधून दोन्ही साईडने 2-2 इंचावर ते नॉचेस मारून घेतलेले. बघा, अशा पद्धतीने नॉच मारून घ्यायचे किंवा चॉकनी खुणा करून घ्यायच्या आणि त्या खुणेपासूनच तुम्हाला प्लेट्स द्यायच्या आहेत. तर मी दोन्ही स्लीव्सना असे नॉच मारून घेते आणि मी दोन्ही मेन फॅब्रिकला अस्तर जॉईन करून घेतलेला आहे. जॉईन करून घेऊन मग मी नॉचेस मारून घेतलेले आहेत. बघा, अशा पद्धतीने दोन्ही स्लीव्सना तुम्ही नॉच मारून घ्यायचे आहेत. आणि नॉच मारताना एक ट्रिक आहे, ती मी तुम्हाला स्टिच करता वेळी सांगते. तर काय करायचं, जो पहिला नॉच आहे पलीकडच्या साईडचा तिथून नॉच मारा, प्लेट्स मारायच्या. 4 नाही तर 5च प्लेट मारायच्या, जास्त नाही मारायच्या, छोट्या छोट्याच मारायच्या. आणि नॉच मारताना काय, प्लेट्स मारताना काय करायचं, प्लेट्स अपोजिट 4 प्लेट्स त्या साईडने मारायच्या आणि 4 प्लेट्स ह्या साईडने, म्हणजे त्याच्या समोरच्या साईडने मारायच्या, आमोरासमोर मारायच्या, म्हणजे तो फुगा एकदम छान येणार. जर तुम्ही एका साईडने जर प्लेट्स मारल्या तर तो फुगा आहे ना व्यवस्थित नाही येणार, छान नाही दिसणार तो फुगा. त्यासाठी प्लेट्स देताना हे लक्षात ठेवायचं की चार प्लेट त्या साईडने मारल्या तर त्याच्या समोरच्या साईडने अपोजिटनी 4 प्लेट्स मारायच्या, म्हणजे मधल्या नॉचपासून, तर एकदम फुगा एकदम छान दिसतो.
आता मी काय केलेलं आहे, तर मला छोटा फुगा पाहिजे होता म्हणून मी 2 इंच घेतलेला आहे. साध्या बाहीच्या वरती मी 2 इंच घेतलेला आहे. तर तुम्ही काय करू शकता, जर तुम्हाला मोठा फुगा पाहिजे तर तुम्ही 3 किंवा 4 इंच पण घेऊ शकता. 3-4 इंच घेतल्यानंतर एकदम मोठा फुगा खांद्यावरती दिसतो. तर मला इथं छोटा फुगा पाहिजे होता, तर मी बघा किती छान दिसतोय छोटासा फुगा. चला तर मी दोन्ही बाह्या रेडी करते आणि तुम्हाला ब्लाऊजला कसं दिसते बघा, कसा दिसतोय सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you.